36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
आरोपीला फाशी झालीच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील जिजाऊ ब्रिगेड यांच्या वतीनं विश्राम गुरियासमोर कलकत्ता येथे झालेल्या डॉक्टर महिलेवर अत्याचाराच्या निषेधार्थ जाहीर निषेध करण्यात आलाय. महिलांवर भारतामध्ये अत्याचार वाढले असून शोषण करून हत्या केल्या जात आहे. कायद्याचा धाक राहिला नाहीये, त्यामुळे गुन्हेगारांना फाशीची शिक्षा व्हावी, चौकशी करून फाशी द्यावी आणि महिलांना संरक्षण द्यावं आणि लहान मुलींना शारीरिक शिक्षणाचे आणि कराटे शिक्षणाचे धडे द्यावेत, जेणेकरून महिलांवरील अत्याचाराचे प्रमाण कमी होईल आणि स्वतःचे आत्मसंरक्षण करण्यात स्वतः सक्षम राहतील, असं महिलांनी भारत सरकारला सुचवलेलं आहे आणि निषेध देखील व्यक्त केला आहे. गुन्हेगाराला फाशी द्या, गुन्हेगाराला फाशी द्या, असं जिजाऊ ब्रिगेडच्या महिला नेत्यांनी निषेध केला आहे.
जय जिजाऊ. नुकतीच कलकत्ता येथे अतिशय घृणास्पद अशी घटना घडलेली आहे. एका डॉक्टर मुलीवर अतिशय वाईट पद्धतीने अत्याचार करून तिचा खून करण्यात आला. ही घटना संपूर्ण देशाला लाजिरवाणी करणारी आहे, लाजवणारी आहे आणि या घटनेचा जिजाऊ ब्रिगेड तर्फे आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत आहोत. देशामध्ये अशा घटना घडतच आहे आणि हे सत्र काही थांबणार नाही आहे. देशात एक अभियान सुरू आहे, बेटी बचाओ बेटी पढाओ. जर आज मुलींना जर आपण उच्च शिक्षणासाठी बाहेर हे करत असू, पाठवत असू, तर अशा घटना घडल्या तर खरंच आज देशामध्ये मुली सुरक्षित आहेत का, हा प्रश्न आज ऐरणीवर आहे. आणि ही घटना घडून सुद्धा त्या राज्याच्या मुख्यमंत्री अजूनही काही ॲक्शन घेत नसेल तर खरंच हे निषेधार्ह आहे. आम्ही आज त्या सरकारचा जाहीरपणे निषेध व्यक्त करतो आणि या डॉक्टर
डॉक्टर मुलीवर जो अन्याय झाला आहे त्याच्या निषेधार्थ आम्ही निषेध व्यक्त केला आहे. जिजाऊ ब्रिगेडच्या सर्व महिलांनी आमच्याही मुली घरी सुरक्षित राहिल्या पाहिजे, त्या बाहेर शिक्षणासाठी जातात, एकट्या राहतात, त्यांना हे सर्व संरक्षण मिळालं पाहिजे. यासाठी हा न्याय या मुलीला मिळाला पाहिजे, सर्वांना न्याय मिळाला पाहिजे. महिलांची आमची मागणी आहे जिजाऊ. धन्यवाद.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.